नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपलं P T Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण लाडकी बहीण योजनेतील ज्या काय पात्र लाडक्या बहिणी आहेत यांच्या खात्यात जुलै महिन्याचे पैसे लवकरच जमा होणार आहेत, याबद्दल अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या संदर्भात शासनाने दोन स्वतंत्र शा-, शासन निर्णय निर्गमित करून आवश्यक निधी मंजूर केला आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की संपूर्ण प्रक्रिया कशी पार पडली, कोणत्याही विभागाने किती न-, निधी मंजूर केला आणि पैसे नेमकं कधीपर्यंत आपल्या खात्यात जमा होण-, होतील याची तपशिलावर माहिती घेणार आहोत. जर आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच आपल्याला सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात आधी आपल्या मोबाईलवरती मिळून जातील. तर बघा, जुलै महिना पूर्णपणे संपूर्णही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अजून पंधराशे रुपये, जुलै महिन्याचा पंधराशे रुपये हे जमा झालेले नाही. त्यामुळे राज्यातील सर्व लाडक्या बहिणी पंधराशे रुपये जो हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर बघा, राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात थेट वितरित करण्यासाठी दोन वेगवेगळे आणि महत्त्वाचे शासन निर्णय जारी केले आहेत. या शासन निर्णयाद्वारे अत्यावश्यक असलेला निधी मंजूर करण्यासाठी आ-, आहे. ही, ही केवळ एक दिलासा देणारी नाही तर अत्यंत सकारात्मक आणि आनंदाची बातमी आहे, ज्यामुळे लाभार्थी बहिणीमध्ये उत्साहाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण वातावरण निर्माण झाले आहे. चालू आर्थिक वर्षातील जुलै महिन्यासाठी निधी वितरणासंदर्भात एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभागाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. हा शासन निर्णय लाडकी बहीण योजनेला लाभदायक अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेवरील पात्र भगिनींच्या खात्यात जुलै महिन्याचे प्रति लाभार्थी पंधराशे रुपये जमा करण्यासाठी एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी प्रामुख्याने सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी आहे. यामुळे सर्व प्रवर्गातील ज्या ज्या भगिनींनी आतापर्यंत जुलै महिन्याचा निधी मिळाला नव्हता त्यांना त्यांचे पंधराशे रुपये लवकरच मिळणार आहेत. या निधी मन-, मंजुरीमुळे योजनेच्या अंमलबजावणीला गती मिळाली आहे आणि लाभार्थ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण होण्यास मदत होणार आहे. महिला व बालविकास विभागासोबतच त्याच दिवशी म्हणजेच एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील देखील लाडकी बहीण योजनेसाठी एक स्वतंत्र आणि तितकाच महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेमधील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै महिन्याचे प्रति लाभार्थी पंधराशे रुपये वितरित करण्यासाठी चारशे दहा कोटी ती-, तीस लाख रुपये निधी मंजूर करण्याचा आला आहे. हा निधी विशेषतः या विशिष्ट प्रवर्गातील महिलांना आर्थिक सहाय्य पुरवण्यासाठी आहे, ज्यामुळे सामाजिक समानतेच्या उद्दिष्टात अधिक भर पडेल आणि दोन स्वतंत्र निधी मंजुरीमुळे योजनेची व्याप्ती आणि अंमलबजावणी आर्थिक प्रभावीपणे होणार आहे. तर आता सर्व पात्र भगिनीच्या मनात असलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मंजूर झालेले पैसे नेमकं आमच्या खात्यात कधी जमा होणार आणि नेमकं किती होणार आहे. बघा, शासनाने निधी मंजूर केल्यामुळे लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै महिन्याचे जे पंधराशे रुपये आहे ते येत्या दहा दिवसाच्या आत म्हणजे साधारणतः दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रो जमा होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना मोठा दिला, दिलासा मिळणार आहे. म्हणजे बघा, सात ऑगस्टच्या अगोदर म्हणजेच आज, उद्या, परवा, तेरवा, दहा तारखेच्या दहा ऑगस्टच्या अगोदर आपल्या सर्व ज्या काय पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये हे जमा केले जाणार आहे. तर आशा करतो की ही माहिती आपल्याला नक्की समजली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या इतर लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया असंच एखादा महत्त्वपूर्ण नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत नमस्कार.